Kitchen नमस्ते. आज मी बनवते मिरचीचा ठेचा. तर आपल्या महा भारताची छान आणि आपल्या सगळ्यांचा आवडता ठेचा. जर तुमच्या तोंडाला चव नसला तर ठेचा बनवायचा आणि गोड पण खाऊन भरपूर आता झालेले आहेत, तर आता ठेचा बनवायचा. ठेचा बनवायसाठी मी शंभर ग्राम इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान असं भाजून घ्यायचं. आणि शेंगदाणे भाजताना आहे ना थोडा पाण्याचा शिपटा मारायचा, म्हणजे छान असं त्याचे सालं पण निघतात आणि लवकर भाजतात शेंगदाणं. बघितलं इथे शेंगदाण्याला असं डाग पडलेला आहे. इथे बघा शेंगदाणा असं भाजलेलं आहे, जास्त पण जाळायचं नाही आहे. तर इथे शेंगदाणे मी काढून घेते. इथे शेंगदाणा शंभर ग्राम घेतलेलं, मिरची पन्नास ग्राम आहे, स्वच्छ धुतलेली आणि कट करून घेतलेली आहे. लसूण पण शंभर ग्राम आहे, कारण तिखट नाही झाला पाहिजे ठेचा. आणि एक चमचा जिरं टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. आणि तुम्हाला ठेचा तिखट नको आहे ना तर लसूण थोडी जास्त घ्यायची, मग ठेचा तिखट होत नाही, म्हणून मी जास्तच लसूण घेतले, कारण मिरच्या तिखट पण असतात, कधी कधी नाही तिखट असतात.
तर इथे बघा मिरच्यांना असा डाग पडलेला आहे. तर आता गॅस बंद करायचा. बघा मिरची आणि लसूण थंड झालेला आहे. तर आपण आता काढून घ्यायचं. इथे मिरची आणि लसूण टाकून घ्यायची मिक्सरच्या भांड्यामध्ये. पूर्णपणे थंड करायचा, थंड करायचा आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करायचं, नाही तर पुरी पेस्ट बनणार. इथे हे शेंगदाणा टाकायचं, सालं करायची आणि मिक्सरला पिसून घ्यायचं. इथे बघा थांबून थांबून मिक्सर चालू करायचं आणि छान असं पिसलेलं आहे, दरदर आहे. इथे तवा ठेवलेल्या गॅसवर एक चमचा तेल टाकलेला आहे. तेल गरम झालेलं आहे. तर आपण हा ठेचा मिक्सरला लावून घेतलाय, तो तेलावर परतायचा. म्हणजे जास्त दिवस टिकतो. तुम्ही आठ दिवस ठेवा, महिनाभर ठेवा, फ्रीजला ठेवा, बाहेर ठेवा, टिकतो.
एक दोन मिनिटं आहे ना तेलावर छान असा परतून घ्यायचा. म्हणजे ठेचा आहे ना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, फ्रीजच्या बाहेर ठेवा तर राहतो, टिकतो चांगला. तर इथे दोन मिनिटं आहे ना तेलावर परतलेला आहे आणि ठेचा पूर्णपणे झालेला आहे. तुम्ही चपाती बरोबर खा, भाताबरोबर खा, भाकरी बरोबर, एक नंबर. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.